नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं sapnas home schooling या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता नववी भूगोल धडा दहावा नागरीकरण या धड्याचा स्वाध्याय पाहत आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पुढील समस्यांवर उपाय सुचवा. पहिली समस्या आहे की शहरभरातील झोपडपट्ट्यांची संख्या वाढत आहे. उत्तर, या समस्येचे निरीकरण करण्यासाठी लोकसंख्येचे होणारे स्थलांतर रोखणे आवश्यक आहे. त्यासाठी स्थानिक पातळीवर विविध प्रकारचे उद्योग स्थापन करणे आणि त्याद्वारे रोजगार उपलब्ध करून दिल्यास रोजगाराच्या रोजगार शोधार्ह स्थलांतर करण्याची गरज भासणार नाही. शासनाने कमी उत्पन्न गटातील लोकांना मोठ्या प्रमाणात घर बांधणी करण्यास प्रोत्साहन करावे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे या प्रकारे उपाय होऊ शकतात की बँकांद्वारे घरांसाठी स्वस्त दराने कर्ज पुरवठा करण्यात यावा. आ शहरांतर्गत वाहतुकीची कोंडी झाल्याने प्रवासासाठी बराच वेळ खर्च होतो. भरमसाठ प्रमाणात वाहतुकीच्या साधनात झालेली वाढ वाहतुकीच्या कोंडीचे प्रमुख कारण आहे. खाजगी वाहनांचा उपयोग कमी व्हावा यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यात यावी. वाहतूक नियंत्रण अधिक प्रभावीरित्या करण्यात यावे. ई नागरी वस्त्यांमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. उत्तर, गुन्हेगारी सदृश कृत्य करणाऱ्या बहुसंख्य व्यक्ती तरुण वयोगटातील बेरोजगार व्यक्ती असतात. सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसाय कौशल्याचे प्रशिक्षण द्यावे व त्यांना स्वतःचे छोटे उद्योग सुरू करण्याची प्रवृत्त करावे. दुसरा मुद्दा म्हणजे अर्धशिक्षित बेरोजगारांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या, किंबहुना अशा तरुणांना शहरातून ग्रामीण भागाकडे स्थलांतर करण्यास प्रोत्साहन द्यावे आणि त्यांना ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध करून द्यावे. बेरोजगार तरुणांना गुन्हेगारी कृत्य करण्यास प्रवृत्त करणाऱ्या गुन्हेगारी व त्यांच्या संघटित टोळ्या उद्ध्वस्त कराव्यात. ई नागरिकीकरणामुळे प्रदूषण ही गंभीर समस्या निर्माण झाली आहे. उत्तर, प्रदूषण घडवून आणणारे उद्योग व बेसुमार वाहनांमुळे प्रदूषणाची समस्या गंभीर बनली आहे. मोठ्या प्रमाणात प्रदूषण घडवून आणणारे उद्योग बंद करावेत किंवा त्यांचे अन्यत्र स्थलांतर करावे. प्रदूषण नियंत्रण कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी करावी व दोषी त्यांना शिक्षा करावी. उ नागरी भागात आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. वायू प्रदूषण, जलप्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण हे नागरी भागाचे वास्तव आहे. त्यातून आरोग्याच्या विविध समस्या निर्माण होतात. ज्या मानवी व्यवहारामुळे जलप्रदूषण घडून येते त्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्यात यावे. प्रदूषण नियंत्रित करण्याची कायद्याची कठोरपणे कार्यवाही करण्यात यावी. सार्वजनिक आरोग्य यंत्रणा अधिक व्यापक व कार्यक्षम करण्यात यावी. आरोग्यविषयक जाणीव जागृती निर्माण करणारी मोहीम हाती घेण्यात यावी.
अ गट आणि ब गट आणि त्यांची उत्तरे दिलेली आहेत आपल्याला. जोड्या लावा ह्या प्रश्नाची उत्तरं आहेत ही. तंत्रज्ञानाचा विकास व यांत्रिकीकरण, नागरीकरण. आता मी इथे डायरेक्ट उत्तरे दिलेली आहे, तुम्ही पुस्तकात प्रश्न बघू शकता. मूळ निवास सोडून दुसरीकडे कायमस्वरूपी जाऊन राहणे याला स्थलांतर म्हणतात. पंच्याहत्तर टक्के पुरुष बिगर शेती व्यवसायात आहेत, नागरी प्रदेश. आणि कचऱ्याची समस्या हा आहे नियोजनाचा अभाव. पुढील तिसरा प्रश्न, महत्व सांगा, फायदे लिहा. अ आहे तंत्रज्ञान व यांत्रिकीकरण, त्याचं उत्तर लिहायचं आहे. तंत्रज्ञान व यांत्रिकीकरण नागरीकरणाला सहाय्यभूत ठरते. ग्रामीण भागात शेती व्यवसायात तंत्रज्ञानाचा वापर आणि यांत्रिकीकरण वाढल्याने अन्नधान्याचे उत्पादन वाढते. शेतीची कामे यंत्राद्वारे केल्याने मनुष्यबळ शेतीच्या कामातून मोकळे झाले. अतिरिक्त झालेल्या कामा कामगार वर्ग कामधंद्याच्या शोधात शहरांकडे स्थलांतरित झाल्याने शेतावरील मनुष्यबळाचा दबाव कमी झाला, त्यामुळे सुप्त बेरोजगारीचे प्रमाण कमी झाले. आ व्यापार. उत्तर पहा. व्यापारामुळे व्यापार संकुल, बँका, पतसंस्था, गोदामे, शीतगृह इत्यादी सेवांची वाढ होते. या सेवांबरोबरच अशा ठिकाणी रस्ते, उपहारगृहे, निवास इत्यादी बाबीही वाढीस लागतात. व्यापारामुळे देशांदेशांमधील राजनैतिक आर्थिक संबंध सुधारतात, तसेच राष्ट्रांचा आर्थिक विकास होतो. पर्यायाने लोकांचे जीवनमान सुधारते. औद्योगिकीकरण. औद्योगिकीकरणामुळे ज्या प्रदेशाचा विकास वेगाने होते, मूळची कोळ्यांची वस्ती असलेली अनेक गावे औद्योगिकीकरण व नागरिकीकरणामुळे मुंबई महानगरात समाविष्ट झाली. औद्योगिकीकरणामुळे रोजगाराची उपलब्धता वाढते आणि बेरोजगारी कमी होते. औद्योगिकीकरणामुळे मुंबई भारतातील सर्वात श्रीमंत महानगर आणि देशाचे आर्थिक राजधानी बनली आहे. पाचवा मुद्दा असा आहे की औद्योगिकीकरणामुळे देशाच्या आर्थिक विकासाला गती मिळते. शहरातील सोयीसुविधा. उत्तर, नागरिक क्षेत्रामध्ये अनेक सोयीसुविधा विकसित होतात. तेथील वाहतूक, संदेशवहन, शिक्षण, आरोग्य आणि अग्निशमन दल या सुविधा विशेष महत्त्वाच्या आहेत. उच्च दर्जाची वाहतूक सेवा उपलब्ध असल्याने मालाची वाहतूक, व्यापार व बाजारपेठांची वाढ घडवून येते. पुण्यासारख्या मोठ्या शहरात उच्च शिक्षणाची सोय असल्याने उच्च शिक्षित व तंत्रज्ञानात पारंगत कुशल मनुष्यबळ उपलब्ध होत असते. उत्तम दर्जाच्या आरोग्य सेवा उपलब्ध असल्याने दुर्धर आजारांवर उपचार करणे शक्य होत असते. सर्वसामान्यांच्या आरोग्यमानात अनुकूल बदल होतात. शहरातील सामाजिक ऐक्य. मुंबईसारख्या महाशहरांमध्ये रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात असल्याने देशाच्या विविध राज्यातील लोक मोठ्या प्रमाणात स्थलांतर करतात. लोकसंख्येची सर्व मिसळ झाल्याने विविध प्रदेशातील लोक एकत्र राहत असल्याने सामाजिक सामंजस्य वाढीस लागते.
सांस्कृतिक व सामाजिक रूढी परंपरांची देवाणघेवाण होऊन सामाजिक एकोपा निर्माण होतो. पारंपरिक जाती, धर्म व भाषेची बंधने शिथिल होतात. त्यातूनच आंतरजातीय विवाहांना चालना मिळून जातीभेद नष्ट होण्यास सहाय्य होत असते. प्रश्न चौथा, पुढील बाबींची तुलना करा. वाहतूक व्यवस्था व वाहतुकीची कोंडी. शहरांचा आर्थिक क्षेत्रीय विकास झाल्याने बहुसंख्य लोक शहराच्या बाह्यवर्ती भागात व उपनगरात निवास करतात. नोकरी, व्यवसाय, शिक्षण, व्यापार व उद्योगांच्या ठिकाणी बहुतांश शहराच्या केंद्रीय भागात असल्याने उपनगरातून प्रवास करावा लागतो. प्रवाशांच्या सोयीसाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था निर्माण करण्यात येते. मात्र शहराची लोकसंख्या सातत्याने वाढत असल्याने सार्वजनिक व्यवस्थेवर प्रचंड ताण पडतो. वाहतूक सेवा पुरेशी ठरत उपलब्ध नसल्याने पांढरपेशा वर्ग खासगी वाहनातून प्रवास करतो. सार्वजनिक वाहने प्रचंड प्रमाणात असलेल्या खासगी वाहनामुळे वाहतुकीची कोंडी होते. पुढील चित्रात मुंबई शहरातील वाहतुकीची कोंडी स्पष्ट होते. आता तुम्ही तरी वाहतुकीची कोंडी कशी असते ती पाहिली असेल, मग तुम्ही कुठेही राहा तर ही वाहतुकीची कोंडी कशी दिसते इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. औद्योगिकीकरण व वायू प्रदूषण. औद्योगिकीकरण म्हणजे विशिष्ट प्रदेशात उद्योगांचे विकास व केंद्रीकरण होणे. ऊर्जा साधने व यंत्रांच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात उत्पादन कार्य केले जाते. उत्पादन आणि त्यास पूरक वाहतूक व्यवस्थेमुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण उद्भवते. औद्योगिकीकरण व वायू प्रदूषण यांचा सहसंबंध पुढे दिलेल्या चित्रातून स्पष्ट होतो. तर हे तुम्ही चित्रण कधी पाहिलं असेल किंवा नसेल, पण हे असंच घडतं. त्यामुळे तुम्ही बघू शकता किती वायू प्रदूषण निर्माण होतं. स्थलांतर व झोपडपट्टी. राज्यांतर्गत ग्रामीण भागातील विस्थापित लोक रोजगाराच्या शोधात शहराकडे स्थलांतर करतात. त्याचप्रमाणे देशाच्या अविकसित भागातील लोक मुंबईसारख्या औद्योगिक महानगरात नोकरी व्यवसायाच्या शोधार्थ स्थलांतर करतात. त्यामुळे शहरांच्या लोकसंख्येची प्रचंड प्रमाणात वाढ होते. त्या प्रमाणात शहरातील निवास व्यवस्था वाढत नाही. स्थलांतरित लोक बहुतांशी आर्थिकदृष्ट्या दुबळ असल्याने त्यांना शहरातील महागडी निवासस्थाने परवडत नाही. असे लोक शहरातील मोकळ्या जागेत अनधिकृत, तात्पुरवी व कच्च्या स्वरूपाचे घर बांधतात. अशा अवस्थेतील झोपडपट्टी असं म्हणतात आणि त्या निर्बंधपणे वाढतच जातात. स्थलांतर व झोपडपट्टी सहसंदर्भ पुढील चित्रातून स्पष्ट होतो. अशा प्रकारचं चित्रण तुम्हाला मुंबईमध्ये बघायला भेटेल तर किंवा बऱ्याच ठिकाणी असं चित्रण उभं असतं. तर हे सगळं स्थलांतरामुळे घडतं. सोयीसुविधा व वाढती गुन्हेगारी. स्थलांतरित लोकांचे वास्तव्य बहुतांशी झोपडपट्ट्यात असते. झोपडपट्ट्यात किमान नागरी सोयीसुविधाही नसतात. स्थलांतर केलेल्या आणि झोपडपट्ट्यात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला रोजगार मिळत नाही. त्यामुळे ते अवैध मार्गांचा वापर करून पैसे कमवतात. त्यामुळे शहरामध्ये गुन्हेगारी वाढलेली दिसते.
प्रश्न पाचवा, खालील तक्ता पूर्ण करा. नागरीकरण प्रक्रिया आणि परिणाम. झोपडपट्ट्यांची निर्मिती, परिणाम पाहूयात. अनधिकृत निवासस्थाने आणि अपुऱ्या सोयीसुविधा. स्थलांतर. उच्च राहणीमानाच्या आकर्षणामुळे लोकसंख्या वाढली. स्थलांतर अल्पकाळातीलच असेल, कायम स्वरूपाचे असते. प्रदूषण. शहरांचा वाढता विकास, सोयीसुविधांचा तुटवडा तसेच नियमांच्या उल्लंघनामुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण व जलप्रदूषण वाढ होते. रोजगार निर्मिती, त्याचे परिणाम. नोकरीच्या संधी वाढ निर्माण झाल्या, सुखसुविधांमध्ये वाढ आणि ग्रामीण शहर ते बदल. प्रवासातील सुलभतेमुळे मालवाहतूक, बाजारपेठ, व्यापारी इत्यादीत वाढ होते. प्रश्न सहावा स्पष्ट करा. शहरांची वाढ विशिष्ट पद्धतीने झालेली आढळते. आर्थिक विकासाच्या प्रक्रियेत देशाच्या ग्रामीण भागात कारखाने, गिरण्या, ऊर्जा प्रकल्प, बहुउद्देशीय प्रकल्प सुरू झाले. आजूबाजूच्या प्रदेशातील लोक या गावांमध्ये कामासाठी येऊ लागल्याने गावाच्या लोकसंख्येत वाढ झाली. शहरांचा क्षेत्रीय विकास झाल्याने शहरांच्या बाह्यवर्ती भागात उपनगरे विकसित झाली. लोकांना विविध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी सेवा व्यवसाय विकसित झाला. ग्रामपंचायतीची जागा नगर परिषदेने, नगर परिषदांची जागा नगरपालिकांनी आणि त्यांच्या जागी महानगरपालिका उदयास आल्या. अशा पद्धतीने लहान गावांचे महानगरात रूपांतर या स्वरूपात शहराची वाढ होत गेल्याने गेल्याचे उदाहरण मुंबई शहर आहे. तुमच्या कल्पनेतील सुयोजित नगर. चंदीगड, नवी मुंबई, नवी दिल्ली इत्यादी शहरांचा विकास सुनियोजित पद्धतीने करण्यात आला होता. अशा शहरात निवासी क्षेत्र, मध्यवर्ती बाजार क्षेत्र, शैक्षणिक व आरोग्य संस्था इत्यादीसाठी विशिष्ट भूक्षेत्र राखीव ठेवले जाते. भविष्यकालीन गरजा लक्षात घेऊन विविध नागरी सोयीसुविधांची आणखी नगर नियोजन नियोजनात करण्यात येते. अलीकडच्या काळात मोठ्या शहरांचा सुनियोजित पद्धतीने विकास करण्यासाठी स्मार्ट सिटी योजना आकारली आहे. अशा संयोजित शहरात प्रत्येक कुटुंबाच्या निवास, शिक्षण, आरोग्य, मनोरंजन, वाहतूक व्यवस्था इत्यादींची पूर्तता केली जाईल. ई औद्योगिकीकरणामुळे शहराचा विकास घडून येतो. उत्तर, औद्योगिकीकरण नागरिकांना पोषक असते, त्यामुळे प्रकाश त्या प्रदेशाचा विकास वेगाने होतो. मूळची कोळ्यांची वस्ती असलेली अनेक गावी औद्योगिकीकरण व नागरीकरणामुळे मुंबई महानगरात समाविष्ट झाली. औद्योगिकीकरणामुळे रोजगाराची उपलब्धता वाढते आणि बेरोजगार कमी होते. त्यामुळे मुंबई भारतातील सर्व श्रीमंत महानगर आणि देशाची आर्थिक राजधानी बनली. तसेच औद्योगिकीकरणामुळे देशाच्या आर्थिक विकासाला गती मिळते. पुढे प्रदूषण एक समस्या. तर उत्तरच पाहूयाचं. प्रदूषण ही शहरांमधील एक जटिल समस्या आहे.
उत्तर, प्रदूषण ही शहरांमधील एक जटिल समस्या आहे. त्याचा नागरी जीवनावर विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. यात वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण पाहायला मिळते. शहरांचा वाढता विकास, सोयीसुविधांचा तुटवडा तसेच नियमांचे उल्लंघन यामुळे प्रदूषण ही एक गंभीर समस्या होते. शहरांची लोकसंख्या वाढते तसे प्रदूषणात देखील वाढ होते. प्रदूषण नियंत्रणासाठी सरकारने जरी विविध कायदे केले असले तरी प्रदूषणमुक्त गाव, प्रदूषणमुक्त शहर, प्रदूषणमुक्त देश ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येक नागरिकाने करणे गरजेचे आहे. स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान हा भारत सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वात महत्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक प्रकल्प आहे. प्रधानमंत्र्यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी राजघाट, नवी दिल्ली येथे महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने स्वच्छ भारत अभियान जाहीर केले. हे भारताच्या स्वच्छतेसाठी सर्वात मोठे अभियान आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे की भारतातील सर्व शहरे आणि गावे ओपन डेफिकेशन फ्री म्हणजेच हगणदारी मुक्त करणे. प्रश्न सातवा, खालील छायाचित्रातील नागरीकरणाच्या समस्यांवर उपाय सुचवा. अशा प्रकारे काही समस्या आहेत, तर तुम्ही बघू शकता की काय काय समस्या आहे. काय वाटतं तुम्हाला? तर पहिली समस्या आहे वायू प्रदूषण, दुसरी आहे ध्वनी प्रदूषण, तिसरी वायू प्रदूषण आणि चौथी जल प्रदूषण. आता या आहेत समस्या नागरीकरणाच्या, त्याच्यावर उपाय पाहूया. तर वायू प्रदूषण, हवेचे प्रदूषण घडवून आणणाऱ्या उद्योगधंद्यांमुळे वायू प्रदूषणाची समस्या गंभीर झाली आहे. मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण करणारे उद्योगधंदे बंद करावेत आणि त्यांचे अन्यत्र मनुष्य वस्तीपासून इतर ठिकाणी स्थलांतरित करावे. प्रदूषण नियंत्रण कायदे कठोर करावे व त्यांची कायद्यानुसार अंमलबजावणी करण्यात यावी. प्रदूषण होऊ नये या दृष्टीने आवश्यक असलेल्या सोयीसुविधा ठिकठिकाणी उपलब्ध करून द्याव्या. झाडांची संख्या वाढवावी. ध्वनी प्रदूषण, धार्मिक सण उत्सव साजरे करताना ध्वनिक्षेपकांचा कमीत कमी वापर करण्याचे बंधन असावे. कार्यक्रमस्थळी दिवसरात्र सिनेमांची गाणी लावण्यावर निर्बंध असावे. विविध प्रकारच्या मिरवणुकांच्या वेळी डीजेचा वापर करण्यावर बंदी असावी. ठराविक डेसिबल आवाजापेक्षा जास्त आवाजावर ठराविक वेळी बंदी असावी. ध्वनी नियंत्रण कठोर कायदे करावे व कायद्यानुसार त्यांची कठोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. आता हे या समस्यांवरचे उपाय आहेत. मृदा प्रदूषण, कचऱ्याचे ओला सुका घातक कचऱ्याचे वर्गीकरण करून त्यांची विल्हेवाट लावणे. कचऱ्याच्या हाताळणी व विल्हेवाटाची जबरदस्ती स्थानीय व्यवस्थापन समितीसारख्या स्वयंसेवी संस्थांकडे सोपवावी. सहकारी सहनिवास संस्थांना ओल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कंपोस्ट खत निर्मिती करण्यास प्रोत्साहनपर अनुदान द्यावे. जलप्रदूषण, कारखान्यातील दूषित पाण्यावर प्रक्रिया करणारी यंत्रणा स्थापन करण्याची सक्ती करण्यात यावी. दूषित पाणी नदी, नाले, तलाव, कालवे, समुद्रात सोडण्यास बंदी करावी. आणि त्या प्रकारे जलप्रदूषण करणाऱ्या उद्योगांना कठोर शिक्षा द्यावी. तिसरा मुद्दा, सार्वजनिक पाणवठ्यावर कपडे धुण्यास, आरोग्य करण्यास, जनावरे धुण्यास बंद करावी. उपक्रम, भारतातील मोठी नगरे कोणती आहेत त्यांची यादी करा व ती भारताच्या नकाशात दाखवा. तर इथे आपल्या उत्तरामध्ये काही शहरांची नावे दिलेली आहेत. बारा शहरं आहेत. हैदराबाद, न्यू दिल्ली, कलकत्ता, मुंबई, बँगलोर, अहमदाबाद, नाग नागपूर, आग्रा, कानपूर, जयपूर, सुरत आणि चेन्नई. तुमच्या गावाजवळील एखाद्या महानगराला भेट देऊन तेथे कोणकोणत्या सुविधा व समस्या आढळून येतात ते शिक्षकांच्या मदतीने लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे इथे आपला व्हिडिओ संपला आहे. तर होप you like it. तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही या धड्याचा स्वाध्याय भेटेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.